सर्व काव्यरसिकांना Nandkumar Bhanangचा सप्रेम नमस्कार. सध्या महान पर्व चालू आहे महाकुंभाचं आणि त्यामुळे माझ्या या कवितेलाही थोडा उशीर होत आहे. यावेळेस आपण परत एक कविता घेणार आहोत, ती बहिणाबाई चौधरी यांची. प्रतिभाशाली असलेल्या या कवयित्री, आपण या अगोदरही त्यांच्या 3 ते 4 कविता घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांचा पूर्ण परिचय करून दिलेला आहे. तर बहिणाबाई चौधरींची बहिणाबाईंची गाणी या पुस्तकातून घेतलेली ही पुढील कविता आहे. साध्या साध्या उदाहरणांच्या माध्यमाद्वारे जीवनाचे वास्तव वर्णन त्यांनी या कवितेतून दाखवलेलं आहे. कवितेचं नाव आहे कशाले काय म्हणू नही. अगदी अहिरणी भाषेतील ही कविता आपल्याला निश्चितच आवडेल. तर ऐकूया कशाले काय म्हणू नाही. निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणू नाही, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नाही. ज्याच्यामधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नाही, धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नाही. ज्या रात्रीला भुकेल्याला तसाच भुका झोपलेला आहे, जी रात्र भुकेलेला तसंच झोपवते तिला का रात्र का म्हणावं? आणि ज्या हाताद्वारे आपण दान करत नाहीत तो हात पण म्हणू नये त्याला. सढळ हाताने आपण मदत करायला हवी. आणि कुणी मदतीसाठी धावा जर करत असेल तुमचा आणि तो धावा ऐकूनही आपलं हृदय जर उचंबळलं नाही, धावा ऐकूनही तुम्हाला त्याची कीव आलेली नाही, तर तुमचे पाय थांबलेले नाही, तर अशा पायांना पाय कसं म्हणावं? पुढे, दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नाही, जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नाही.
इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नही, जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हणू नही. अतिशय सुंदर पद्धतीनं बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे की दुधावर काही बुरा आला तर त्याला काही साय म्हणावं का? नाही. आणि जी कृतघ्नाशी आई आहे, जिची मायाच नाही आहे तिच्याजवळ, तिला माय कसं म्हणावं, आई कसं म्हणावं? जो इमानाला विसरलेला आहे, इमानदारीला विसरला आहे, त्याला इमानदार तरी कसं म्हणणार? त्याला म्हणू नये तसं. आणि आजकालचे अनेक दिवटे जे आईवडिलांना त्रास देतात, वृद्धाश्रमात पाठवतात, जन्मदात्याला जो भोवतो अशाला लेक कसं म्हणावं? त्यालाही संतान म्हणू नये. पुढं बहिणाबाई परत सांगतात, ज्याच्यामधी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नाही, ज्याच्यामधी नाही चेव त्याला शक्ती म्हणू नाही. ही पाच कडव्यांची कविता, ज्यामध्ये शेवटी बहिणाबाई सांगतात की ज्याला भाव नाही त्याला भक्ती कसं म्हणावं? ज्यात भाव दिसत नाही. तुम्ही वरकरणी दाखवाल दुसऱ्याकरता की आम्ही भजन करतोय, पूजन करतोय, कीर्तन करतोय, पण त्यात जर भावच नसेल तर त्याला भक्ती म्हणता येणार नाही. आणि जो पेटून उठत नाही अन्यायाच्या विरुद्ध, त्याला अगदी जाडा चांगला दणकट असला तरी त्याला शक्ती कसं म्हणता येईल? ज्याला म्हणजे स्वाभिमान नाही, जो पेटून उठत नाही, त्यामुळं त्याला चेव येत नाही, त्वेष येत नाही, त्याला आपण शक्ती म्हणूच नाही. तर अगदी सोप्या शब्दात त्यांनी कशाला काय म्हणू नये हे सांगितलेलं आहे. ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला आपण सबस्क्राईब कराल, शेअर कराल, फॉरवर्ड कराल आणि लाईक्स द्याल. धन्यवाद.